ashwinibhave यांच्या कॅलिफोर्नियामधील अलिशान घराची झलक तुम्ही पाहिली आहेत का? लिंबू कलरची साडी म्हटलं की अश्विनी भावेंची ओळख सांगितली जाते. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. 2007 साली सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या किशोर बापर्डीकरसोबत लग्न केल्यानंतर अश्विनी भावे त्यांच्या कुटुंबासोबत अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये राहायला गेल्या. समीर आणि सांची अशी दोन अपत्य त्यांना आहेत. त्यांच्या परदेशातल्या घराची भुरळ मराठी सेलिब्रिटींनाही पडते, कारण बरेचसे मोठे मोठे सेलिब्रिटी जेव्हा कधी तेथे जातात तेव्हा ते अश्विनी भावे यांच्या घराला आवर्जून भेट देतात. अश्विनी भावे यांना गार्डनिंगची आवड आहे. घराच्या पाठीमागे त्यांनी भली मोठी बाग सजवलेली आहे. स्थानिक भाज्या, फळं, ब्लॅकबेरी, चेरी, स्ट्रॉबेरी, ब्रोकोली या सर्वांची ते या गार्डनमध्ये जोपासना करतात. सुनील बर्वे, सचिन खेडकर, चंद्रकांत कुलकर्णी, अमृता सुभाष तसेच संदेश कुलकर्णी यांच्यासारख्या अनेक मराठी कलाकारांनी त्यांच्या या बागेतल्या फळांची चव चाखली आहे. मराठी सृष्टी गाजवलेल्या कलाकाराचं हे परदेशातलं अलिशान घर पाहून तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. जर कुणी या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.